नमस्कार, मी कुंदन लांडगे, आमदार Mahesh Dada Vision Academyचा अध्यक्ष. आम्ही हे Community Kitchen चालू करण्याचा उद्देश एकच होता की ज्यावेळेस कोविड-19ची जी परिस्थिती, आपत्कालीन परिस्थिती आली, अशा वेळेस बऱ्याच लोकांना सरकारने जाहीर केलं की बाहेर निघू नये. अशा लोकांना बाहेर निघणे असंभव होतं. मग अशा वेळेस आम्ही तहसीलदार कार्यालय किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि पोलीस यांच्या संपर्कात असताना त्या ठिकाणी काही कॉल यायचे की या ठिकाणी बरीच लोक उपाशी आहेत, की ज्या लोकांना म्हणजे खाण्यासाठी अन्न नाही आहे, गेली 2-2 3-3 दिवस लोक उपाशी आहेत, लहान लहान मुलं होती. मग आम्ही त्यामुळे त्यांची संपूर्ण लोकांची यादी तयार केली आणि यादी तयार करून लोकांना व्हॉट्सअपवरती ती यादी मागवून घेऊन आम्ही ती संपूर्ण यादी तयार केलेली असताना त्यांना पोच हा कुठेही एका ठिकाणी न बोलवता आम्ही त्यांच्या दरवाजापर्यंत जाऊन त्यांना अन्न कसं करता येईल, की त्यांच्या घरापर्यंत अन्न कसं पोहोचवता येईल ह्याचा आम्ही प्रयत्न केला. अन्नदान करताना म्हणजे जे वाटपपासून जे महिला आहेत ज्या काम करतात यांचं सुद्धा आम्ही मेडिकल टेस्ट केलं. म्हणजे असं नको की जे वाटपायला जाणार आहेत तेच कोविड-19चे हे असावेत, म्हणजे रुग्ण वाढतील असं काय होऊ नये, यासाठी आम्ही त्यांच्या पहिल्यांदा शासकीय रुग्णालयामध्ये टेस्ट करून घेतल्या. मग बऱ्याचशा ज्या काही मेस चालवणाऱ्या ह्या ताई होत्या, त्या सोनवणे ताई आहेत, यांनी म्हणजे बऱ्याच आता ह्या सगळ्या भगिनी आहेत, यांनी एक प्रयत्न केला की सगळं म्हणजे त्यांनी कुठलेही पैसे न घेता स्वतःच्या ह्याच्यातनं की दादा आम्हाला मदत करा, आम्ही दादासाठी आम्ही हे कार्य करायला तयार आहोत आणि आमच्याही कुटुंबाला त्याचा हातभार लागेल आणि समाजालाही त्याचा उपयोग होईल, असा प्रयत्न आज या महिलांनी केला. महिलांनी आज खरोखरच म्हणजे सकाळी सकाळी पहाटे 6:30 यावं लागतं, 6:30 येऊन दुपारचं जेवण, दुपारच्या जेवणानंतरचं नंतर संध्याकाळच्या जेवणाची परत दुपारचं जेवण वाटप झाल्यानंतरची तयारी, एवढी सगळी तयारी असायची.
वेगवेगळे प्रकारचे जेवण आम्ही गोरगरिबांना पोस्ट करतो. जिथं गरजूंना आहे, लहान मुलं आहे, म्हातारे माणसं आहे, त्यांना काही आता करता येत नाही कामधंदा.
ज्या लोकांना, गरजू लोकांना जेवणाची आवश्यकता आहे त्यांना सगळं पुरवलं की दोन टाईमचं, लहान मुलापासून तर मोठ्यापर्यंत.
मनापासून आम्ही हे कार्य करताय.
मी योगेश इंगळे. दादांच्या माध्यमातून आम्ही जेवण वाटप करतोय. म्हणजे ज्यांना लयच गरज आहे त्यांना आपण जेवण देतोय दादांच्या माध्यमातून. बोर्ड केलंय, त्या बोर्डवरती लोकांना बघतात गाडी जाताना. त्यानंतर या रथावरून आहे ना लोक नंबर घेतात, त्याच्यावर व्हॉट्सअप करतात नाव, नंबर, ॲड्रेस, आणि लोकांना आम्ही त्यांच्या घरी जाऊन, त्यांच्या घरात जाऊन, समोर जाऊन त्यांना आम्ही तिथं जेवण देतोय.
नमस्कार, मी दीपक शर्मा. ह्या देशामध्ये खऱ्या अर्थानं आपण बघताय की कोरोना जी महामारी आहे त्याने मोठ्या प्रमाणावर थैमान माजवला आहे.
आणि हे बघत असताना खऱ्या अर्थानं या भोसरी विधानसभेचे कार्यसम्राट आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहरामध्ये तसंच भोसरी विधानसभेमध्ये आणि भोसरी विधानसभेतील प्रभाग क्रमांक 7 असलेले अजून जे प्रभाग असतील त्या प्रभागामध्ये खऱ्या अर्थानं दोघी वेळेस सकाळ सत्र आणि संध्याकाळ सत्रामध्ये या ठिकाणी महेशदादा विजन अकॅडमीच्या माध्यमातून अन्नसेवा आणि गरजूंना जेवणाचं वाटप हे दोन वेळेस या ठिकाणी चालू आहे. भोसरी विधानसभेचे आमदार पैलवान महेशदादा लांडगे यांच्या संकल्पनेतनं, त्यांच्या प्रेरणेनं आम्ही या कार्याला सुरुवात केली आणि आज एक हात ज्यावेळेस आम्ही हे काम सुरू केलं त्यावेळेस एक दोन लोक होती आणि आज अनेक मदतीचे हात आम्हाला ह्या उपक्रमाला लाभले आहेत. आणि हे काम करत असताना खरं तर एक आनंद मनाला या ठिकाणी वाटतो की गरजूंसाठी आम्ही काहीतरी करू शकलो. आणि आमचं जे Community Kitchen आहे या कम्युनिटी किचनच्या माध्यमातून आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही कम्युनिटी किचनमध्ये जे आमचे सर्व सहकारी असतील त्या सहकाऱ्यांचं या ठिकाणी आरोग्य तपासणीसुद्धा आठवड्यातून एक दिवस या ठिकाणी करत असतो. आणि आत्तापर्यंत कमीत कमी जवळपास 45,000पेक्षा जास्त थाळी आम्ही गरजूंच्या घरापर्यंत पोहोचवले आहेत, त्यांना जेवण पुरवलं आहे आणि ही सेवा आमची अजूनसुद्धा अविरत चालू राहणार आहे. धन्यवाद.